Hello friends, welcome back to my channel. So friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसावी व मसावीवर आधारित अपूर्णांकाचे काही प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत. तर या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला अपूर्णांक दिलेले आहेत बावीस अपॉन पंधरा, बत्तीस अपॉन एकवीस आणि सात अपॉन तीस. तर या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, सुरुवातीला अंशाचा लसावी व मसावी काढून घ्यायचा आहे, त्यानंतर छेदाचा लसावी व मसावी दोन्ही काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सूत्र वापरून करायचं आहे. तर सुरुवातीला अंशाचा लसावी व मसावी काढून घेऊया. तर सुरुवातीला अंशामधील संख्या काय आहे, तर सुरुवातीला अंशामधील संख्या आहेत बावीस, बत्तीस आणि सात. यांचा काढायचा आहे लसावी व मसावी. आता या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर अशी कुठलीच संख्या नाहीये की त्या त्या संख्येने या तिन्हीलाही भाग जाईल, म्हणजेच या ठिकाणी याचा मसावी काय येणार आहे, एक येणार आहे. म्हणजेच या ठिकाणी याचा मसावी काय येणार आहे, एक येणार आहे. तर आपण या ठिकाणी लिहून घेऊ शकता की अंशाचा मसावी बरोबर एक आणि लसावी काय येईल, तर लसावी आपण या ठिकाणी काढून घेऊया. आता अगोदर दोन्ही भाग जाईल, बे एक बे, बे एक बे, बे एक बे, बे सख बारा आणि सात जशाच तशा. आता यानंतर कुठल्याही संख्येने भाग जात नाही, तर अंशाचा लसावी काय येणार आहे, लसावी बरोबर दोन गुणिले अकरा गुणिले सोळा आणि गुणाकारामध्ये सात. तर याचा गुणाकार काय येतो फ्रेंड्स, दोन हजार चारशे चौसष्ट. तर तुमचा अंशाचा मसावी काय आलेला आहे एक आणि अंशाचा लसावी काय आलेला आहे दोन हजार चारशे चौसष्ट. आता या ठिकाणी तुम्ही अंशाचं काढून घेतलेलं आहे, आता छेदाचं काढून घ्यायचं आहे. तर पहा छेदामधील संख्या काय आहेत, तुमच्या छेदातील संख्या आहेत पंधरा, एकवीस आणि तीस. आता या तीनही संख्येला भाग जाणारी अशी कुठली संख्या आहे का, तर या ठिकाणी तीन ही अशी संख्या आहे की तिन्हीलाही भाग जातो. तर तीन न भाग द्यायचा आहे, तीन पाचे पंधरा, तीन सत एकवीस, तीन एक तीन आणि शून्य. आता यानंतर कुठलीही संख्या अशी नाही की ज्याने भाग जाईल, म्हणजेच काय या ठिकाणी छेदाचा मसावी काढून घेऊया आपण, अगोदर लिहूया इथे छेदाचा मसावी बरोबर किती येईल फ्रेंड्स, तर तीन या ठिकाणची ही संख्या. आता त्यानंतर लसावी काय येईल, तर आता पुढे अजून भाग देऊया आपण, पाचने भाग जाईल, पाच एक पाच, सात जशास तसे आणि पाच दुनी दहा. आता यानंतर कुठल्याही संख्येनं भाग जाणार नाही, तर मग या ठिकाणी छेदाचा जो लसावी आहे तो किती येईल पहा, लसावी बरोबर तीन गुणिले पाच गुणिले एक गुणिले सात गुणिले दोन. तर या ठिकाणी याचा गुणाकार जर आपण केला तर गुणाकार काय येतो फ्रेंड्स, दोनशे दहा. अशा प्रकारे तुम्ही अंशाचा मसावी व लसावी व छेदाचा लसावी व मसावी काढून घ्यायचा आहे. मग यानंतर तुम्हाला काय विचारलेलं आहे, याचा लसावी व मसावी किती या अपूर्णांकाचा. मग या अपूर्णांकाचा लसावी किती येईल, तर लसावी बरोबर लसावी बरोबर तर लसावी बरोबर काय येईल, तर अंशामध्ये काय घ्यायचं आहे, अंशाचा लसावी. तर अंशाचा लसावी किती आहे, दोन हजार चारशे चौसष्ट आणि भागाकारामध्ये छेदाचा काय घ्यायचा आहे, मसावी. तर छेदाचा मसावी किती येईल, तीन. ठीक आहे फ्रेंड्स, आता या ठिकाणी तुम्हाला जर विचारलं की या अपूर्णांकात, आता या ठिकाणी आपण लसावी काढून घेतला, जर तुम्हाला याचा फक्त मसावी विचारला तर कसा काढणार तुम्ही, मसावी बरोबर अंशाचा काय घ्यायचा आहे, मसावी. अंशाचा मसावी किती आलेला आहे, एक, आणि छेदाचा घ्यायचा आहे लसावी, तर छेदाचा लसावी किती आहे, दोनशे दहा. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही प्रश्न हे सॉल्व्ह करू शकता आणि अपूर्णांकाचा लसावी व मसावी जे तुम्हाला विचारलं असेल ते तुम्ही काढून घेऊ शकता. सुरुवातीला तुम्हाला प्रश्न हे अवघड वाटू शकतात, पण थोडीशी प्रॅक्टिस केल्यानंतर सगळे क्वेश्चन्स हे इझिली समजू शकता. ठीक आहे फ्रेंड्स, यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. या ठिकाणी सुरुवातीला अंशाचा लसावी व मसावी काढून घ्यायचा आहे. अंशाचा मसावी आणि या ठिकाणी लसावी दोन्ही काढून घ्यायचा आहे. सुरुवातीला अंशाचा घेऊया काढून. तर अंशाचा लसावी व मसावी कसा काढणार फ्रेंड्स, अशा प्रकारे लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. अंशामधील संख्या काय आहेत, पस्तीस, बेचाळीस आणि त्रेसष्ट. तर आता या सगळ्या संख्येला भाग जाणारी अशी कुठली संख्या आहे का, तर सगळ्या सुरुवातीला दोन्ही नाही जात, सगळ्यांना तीननी सर्व संख्येला जात नाही. पुढची मूळ संख्या जर पाहिली तर डायरेक्टली कुठली येत आहे, सात येत आहे. सातने या सगळ्या संख्येला भाग जातो. साता पाचा पस्तीस, सात सख बेचाळीस, सात नऊ त्रेसष्ट. आता यानंतर कुठलीही अशी संख्या नाही की जिनं या तीनही संख्येला भाग जाईल. मग या ठिकाणी ही जी संख्या आलेली असती हा काय असतो फ्रेंड्स, अंशाचा मसावी. आता पुढे खाली भाग देऊया, तीन न जाईल, हे पाच जशास तसे राहतील, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ. आता यानंतर भाग जाणार नाही, म्हणजे एवढा काय येणार आहे तुमचा लसावी. या ठिकाणी तुमचा लसावी काय येणार आहे फ्रेंड्स पहा. मग सात गुणिले तीन गुणिले पाच गुणिले दोन गुणिले तीन म्हणजेच तुमचा लसावी काय आलेला आहे या ठिकाणी सहाशे तीस. हा झाला तुमचा अंशाचा लसावी व मसावी. आता छेदाचा पण सेम अशाच प्रकारे काढून घ्यायचा आहे. तर छेदाचा लसावी व मसावी पहा, छेदाचा मसावी आणि या ठिकाणी लसावी बरोबर. संख्या काय आहेत त्या लिहून घ्यायच्या आहेत. एकशे पंचवीस या ठिकाणी पंचवीस, इथे पंचावन्न. आता याला कुठल्या संख्येनं भाग जातो तर पाचने जातो. पहा, पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, पाच एक पाच. आता यानंतर कुठल्या तीनही संख्येला भाग जाणारी कुठली संख्या नाही, म्हणजेच या ठिकाणी मसावी काय येणार आहे छेदाचा पाच आणि लसावी पहा काढूया अजून, पाचने परत भाग जाईल, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच आणि अकरा जशाच तशा. आता यानंतर भाग जात नाही, तर या ठिकाणी तुमचा लसावी काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुमचा लसावी काय येईल पहा, तर पाच, या ठिकाणचे हे पाच, हे पाच गुणाकारामध्ये अजून, त्यानंतर हे पाच आणि इकडच्या या संख्या अशा प्रकारे. तर या सगळ्या संख्येचा जर तुम्ही गुणाकार केला तर तुमचा गुणाकार काय येतो फ्रेंड्स, एक हजार तीनशे पंच्याहत्तर. अशा प्रकारे अगोदर सेपरेटली अंशाचा लसावी व मसावी आणि छेदाचा लसावी व मसावी काढून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर विचारलेलं आहे, ज्या प्रकारे प्रश्न विचारला जाईल त्या प्रकारे तुम्ही काय करायचं आहे, उत्तर हे लिहायचं आहे. या ठिकाणी मी हे रफ करते. जर तुम्हाला विचारलेलं आहे की अपूर्णांकाचा अपूर्णांकाचा मसावी अशा प्रकारे जर विचारलं तर तुम्ही काय करायचं आहे, अपूर्णांकाचा मसावी म्हणजे मसावी विचारलं तर अंशाचा काय घ्यायचा मसावी, किती आहे अंशाचा मसावी सात, तर या ठिकाणी सात आणि छेदाचा काय घ्यायचा लसावी, तर छेदाचा लसावी किती आहे एक हजार तीनशे पंच्याहत्तर. ठीक आहे. आणि जर तुम्हाला विचारलं की अपूर्णांकाचा काय काढायचा आहे लसावी, आणि जर तुम्हाला विचारलं की अपूर्णांकाचा लसावी काढा तर कसं करणार फ्रेंड्स, अपूर्णांकाचा लसावी बरोबर कशा प्रकारे करू शकता, लसावी विचारला आहे तर अंशाचा घ्यायचा लसावी, लसावी किती आहे सहाशे तीस आणि भागाकारामध्ये छेदाचा काय घ्यायचा मसावी, छेदाचा मसावी किती आहे पाच.
तर अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला कसाही जरी प्रश्न विचारला तरी तुम्ही सॉल्व्ह हे करू शकता. सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अजून नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लसावी व मसावीवर आधारित अजून काही प्रश्न हे सॉल्व्ह करणार आहोत. तर तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा. आणि हो, जर इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल आणि समजला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.